या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. खारघरमध्ये चाकून पत्नीची गळा चिरून हत्या केल्यानंतर पतीनं स्वतःवर वार करून आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. हे दोघेही मूळचे पाकिस्तानी असून नोव्हेंबरमध्ये ते आपल्या दोन मुलांसह लॉंग टर्म व्हिजिट व्हिसा मिळून भारतात आले होते. मृत महिलेचं नाव सपना नूतनदास असं आहे आणि पतीचं नाव नूतनदास उर्फ संजय सचदेव असं आहे. हे दोघेही मागील 6 महिन्यांपासून खारघर सेक्टर 34 मधील डॉल्फिन प्राईड सोसायटीमध्ये भाडेतत्वावर वास्तव्यास होते. या प्रकरणी खारघर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी सावित्रीनं तिच्या नवऱ्याचे प्राण यमाकडून परत आणले होते अशी आख्यायिका आहे आणि म्हणून सुहासिनी महिला पतीच्या प्राणांचं रक्षण व्हावं यासाठी आपल्या पतीला सत्यवानाप्रमाणे दीर्घायुष्य लाभावं याकरता व्रत करतात. मात्र सांगलीच्या कुपवाडामध्ये वटपौर्णिमेच्याच रात्री एका महिलेनं आपल्या पतीच्या डोक्यात कुऱ्हाड घालून खून केल्याची धक्कादायक बाब घडलेली आहे. या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडालेली आहे. पतीचा निर्घृणपणे या महिलेनं खून केलेला आहे आणि तोही वटपौर्णिमेच्याच दिवशी. अनिल तानाजी लोखंडे वय वर्ष 50 असं मृत पतीचं नाव आहे. कुपवाड शहरातील एकता नगर या ठिकाणी हा प्रकार घडला. या प्रकरणी कुपवाडा MIDC पोलिसांनी पत्नी राधिका इंगळेला अटक केली. विशेष म्हणजे 15 दिवसांपूर्वीच राधिका कुपवाड शहरातल्या प्रकाश नगर येथील एका कॉलनीमध्ये राहत होती आणि तिथेच राहणाऱ्या अनिल लोखंडे यांचा 17 मे रोजी सातारा जिल्ह्यातल्या खटाव येथील राधिका इंगळे या तरुणीबरोबर विवाह झाला होता. या दरम्यान लग्नाच्या अवघ्या 15 ते 16 दिवसातच अनिल लोखंडे आणि राधिका यांच्यामध्ये वाद सुरू झाला होता. 10 जून रोजी त्यांच्यामध्ये कडाक्याचं भांडण झालं आणि त्यानंतर रात्रीच्या सुमारास झोपलेल्या अवस्थेतील अनिल लोखंडे याच्या डोक्यात राधिकानं कुऱ्हाडीनं घाव घातला आणि त्यांना ठार मारलं. घटनास्थळी रक्ताच्या थारोळ्यात अनिल लोखंडे पडलेल्या अवस्थेत होते. त्यानंतर पोलिसांना ही गोष्ट कळल्यानंतर घटनास्थळी येऊन पंचनामा केला असता आपणच खून केल्याची कबुली स्वतः राधिका लोखंडे हिनं दिली आहे. राधिका लोखंडेला त्याप्रमाणे अटक करण्यात आली आहे. बागलाण तालुक्यातील ताहाराबाद इथं एका दुमजली इमारतीला जॅक लावून सरळ करण्याचं काम सुरू आहे. ही इमारत एका बाजूनं झुकल्याचं मालकाच्या लक्षात आलं आणि त्यानंतर त्यानं शेकडो जॅक काढले आणि तिथे लावले आणि हे काम सध्या सुरू आहे. या मालकाचा हा प्रयत्न किती यशस्वी होतोय, मात्र अशा पद्धतीनं जॅक लावून ही इमारत सरळ करण्याची गोष्ट जेव्हा नागरिकांना कळली त्यावेळेस नागरिक सुद्धा हैराण झाले. इमारतीचा एक बीम तुटल्यानं एका बाजूला इमारत झुकली आहे आणि त्यानं केलेल्या या प्रयत्नाची यामुळे चर्चा होतीये. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. फाशीचा रील बनवताना एका युवकाला प्रत्यक्ष फाशी बसल्याची घटना घडलेली आहे. सोशल मीडियावर प्रसिद्धी मिळवण्याच्या हव्यासात अनेक तरुण तरुणी आपल्या जीवाची पर्वा करीत नाहीत आणि धोकादायक स्टंट करताना दिसतात आणि हीच अशीच घटना जामखेड शहरामध्ये घडलेली आहे. फाशीचा रील बनवताना एका युवकाला प्रत्यक्ष फाशी बसली. या दरम्यान या घटनेची माहिती मिळताच सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी यांनी तातडीने या युवकाला रुग्णालयात दाखल केल्याने त्याचा जीव वाचला. मात्र त्याची प्रकृती गंभीर आहे. रील बनवणारा युवक नेपाळचा रहिवासी प्रकाश बुडा असा आहे आणि तो रील बनवण्याचं काम करत होता. तो नेपाळचा रहिवासी आहे. तो सध्या जामखेड येथील एका हॉटेलमध्ये काम करीत होता. त्यानं फाशी घेण्याचा बनाव करीत स्वतःचे चित्रीकरण सुरू केले, मात्र दोरी गळ्याला अडकली आणि तो आपली शुद्ध हरपून फासावर लटकला. याच दरम्यान घटनेने परिसरात खळबळ उडाली असून सोशल मीडियातील हव्यासापोटी जीव धोक्यात घालू नये असं आवाहन सामाजिक कार्यकर्ते यांनी केलेलं आहे. आता बातमी खास पावसाळी दिवसामध्ये पर्यटन करणाऱ्या पर्यटकांसाठी आहे. ही बातमी अतिशय महत्वाची आहे, कारण लोणावळा आणि मावळ तालुक्यातील अनेक प्रसिद्ध पर्यटन स्थळांवर 31 ऑगस्ट पर्यंत प्रवेशासाठी बंदी घालण्यात आली. जिल्हाधिकारी जितेंद्र हुडी यांनी या संदर्भात आदेशच जारी केलेला आहे आणि काही ठिकाणांवर कलम 163 अंतर्गत मनाई आदेश लागू करण्यात आलेले आहेत. गेल्या वर्षी पावसाळ्यात धबधबा पाहण्यासाठी गेलेलं एक संपूर्ण कुटुंब पाण्याच्या प्रवाहात वाहून गेलं होतं. ही अत्यंत हृदयद्रावक घटना पुन्हा घडू नये यासाठी यंदा प्रशासन अधिक सतर्क झालं असून खबरदारी म्हणून ही बंदी घालण्यात आलेली आहे. यामध्ये काही ठराविक ठिकाणं आहेत ज्यामध्ये पावसाळ्यात पाण्याचं प्रमाण खूप असतं आणि पाण्याचा जो प्रवाह असतो तो खूप मोठा असतो. तसंच धबधबे असतात जिथे पर्यटक जातात आणि त्यांच्या जीवाला धोका संभवतो, अशी जी स्थळं आहेत ती प्रवेशासाठी बंद करण्यात आली. यामध्ये एकविरा देवी मंदिर, कार्ला लेणी, भाजे लेणी धबधबा, लोहगड किल्ला, विसापूर किल्ला, तिकोना किल्ला, tiger point, lion point, Shivling point असे वेगवेगळे पॉइंट आहेत जिथे प्रवेशासाठी पर्यटकांना बंदी घालण्यात आली. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.